खतरनाक कडक.
काय रे नेते?
खतरनाक मित्रांनो, काम झाले आपल्याला कालवणाचं. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू राहा.
<laughs>
घे बस.
हे टाक, हेकरू टाक त्यान.
हेकरू टाक रे हो. खतरनाक हेकरू लागलाय, खतरनाक.
खतरनाक साईज नाही, खतरनाक.
हे घे, लीडर घे ते, ये काय ते.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील. आज परत एकदा बऱ्याच दिवसांनी मित्रांनो चाललो आहे फिशिंगला माझी होडी घेऊन मित्रांनो.
अरे घे बस, कचा कच कचा कच करते.
मित्र आहेत आपल्या सोबत आहे बघा. तर चला मित्रांनो, आता जाऊ मित्रांनो, मी होडी चालवतोय. मित्रांनो, आता आपण गेलो लोकेशनवर, तर डायरेक्ट आपण भेटू. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला, पुढे नक्कीच भेटू. मित्रांनो, फिशिंगला जात असताना बघ प्लास्टिकची होडी.
हे व्हिडिओ साठी त्यांचा चांगला व्हिडिओ, फोटो व्हिडिओ मस्त क्लिअर आले पाहिजे.
तर मंडळी, खतरनाक फिशिंगला चाललोय गणित मी सोबत आणि भरपूर सामान घेतलंय. सामान दाखवतोय बघा तुम्हाला. दोन रॉड आहे इकडं, इकडं बॅग आहे भरलेली पक्के, इकडे दोन तीन बॅग आहे आणि इकडे गण्याचा बोट चालवतोय. लय मजा येणार आहे. काय भेटेल तर दाखवते व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा, लय मजा येईल. आणि मंडळी, पाणी बघा, पाणी समुद्राचं पूर्ण क्लिअर पाणी आहे. गणेदा, काय जास्त भेटेल?
ताम, हेकरू.
आणि?
आणि तांबीचा प्रकार असते आता, त्याला ब्लू ग्रुपर बोलतात.
Blue grouper, okay. आणि ते ह्या नाही भेटत इथं सुरमई?
सुरमई.
सुरमई तिकडे ना?
सुरमई या भेटतात.
नाही.
सुरमई, तकले.
नाही भेटत.
पाये.
इथं नाही, इथं नाही.
चार मासे रे.
शंकरांचा भाव सांगा, 16 अंशी जाम बोलतो.
आणि माग आणि मंडळी, आधीची व्हिडिओ कडे त्यांनी केली ना, ती अपलोड नाही केली. सुरमई पकडले तिथं, कारण की खतरनाक सुरमई भेटतात. आता बघा भेटत, खतरनाक भेटतात. दाखवतो तुम्हाला. लोकेशन नाही दाखवणार, फक्त मासली दाखव भेटली तर.
का टाक चल. हा लूर दाखवत आहे कडक. लागले पाहिजे, लागले पाहिजे. पहिलेच कासला.
धुमाकूळ होता. खंदेरी धुमाकूळ. 2-3 तास, 1 मिनिटात.
एवढी कडक एकदम.
अरे उपवला तो गणेदा. ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला. हा.
हे जाईल हो, जाईल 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 जाईल. बादशाह.
मित्रांनो, आपल्याला लागलेला आहे चांगल्या साईजचं ब्लू लाईन ग्रुपर.
तिकडे वराटतंय, तिकडे वराटतंय कारलेला आधीचा. दाखव दाखव. असे दातन कार, दातन कार, दात लाव.
बघा.
कडक कडक. काय एकरू आहे? हलकच उचल, हलकच उचल.
यागे दाखव, यागे दाखव, व्हिडिओ दाखव.
कडक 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 कडक.
एक मिनिट कर आणि म्हणून पाठवते.
बापरे, बाहेर कर, बाहेर कर जातात ते. हा, हे निघलंय, निघलंय. पाणी नको ठेवू, पाणी नको ठेवू, निघलंय.
वरती धर.
कडक एकरू, कडक, खतरनाक. ठेव करते इकडे. हे कर रे एकरू, एकरू कर रे. हा कधी लागले?
घेऊन बसलो रे.
हा.
पण बघू दे.
हे घे रे कार्याला.
लिंगेल लगेच एक मिनिट.
माशीला टाकून दे.
हे घे.
खेकडू टाकतान.
एकरू टाक रे हो. खतरनाक हेकरू लागलाय, खतरनाक.
खतरनाक साईज नाही, खतरनाक.
हे घे, लीडर घे ते, हे काय ते क्लिपर.
अरे सुटलेलं साईज.
फ्लिप ग्रिपर घे रे ती. डोका लावलाय बघ, डोक्याला कसला लागलाय.
माझा फोटो काढ रे सदस्य.
माझा काढ पहिला अंड्यानू.
कार फोटो कार बाबा, फोटो कार. आडवं धर.
काढतो.
हा.
काढ काढ.
उचल उचल उचल.
ना, आता नाही जाणार.
बादशाह कडक.
दाखव राहण्याच्या मनातून.
हाय गायज, गंजीला होट्या भेटलेला आहे.
आणि येऊ दे.
अरे ये दे, उठवतो, ये दे, पकड दे ती.
ती नाही पकड, उचलायची.
अरे हो हो, पकड घे.
अन्नाला हो निघे.
आपण हातान ते घे पकड.
निघलो का नाही निघेल.
देव पकड.
मित्रांनो, आज आपल्याला बऱ्याच दिवसांनी, म्हणजे कमीत कमी एक महिना दीड महिना आपण फिशिंगला येतो मित्रांनो. पहिल्यांदाच आपल्याला बेटवर भेटलं.
किती किलो आहे?
कमीत कमी 2 किलो 100% असेल मित्रांनो. हा बघा.
तो 2 किलो असेल हो.
1.5-2 किलो असेल 100%.
धर, हे पकड घे.
बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आपल्याला लागलाय. आणि खूप बघा झालाय तो एकदम.
पकड कोण आहे?
राहू दे की, पकड नको. ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव.
उभी देव पण व्हिडिओ.
ठीक आहे, इधर.
आगे फ्लिप ग्रिपर घे आगे.
बारीक बारीक वाटत होतं टुक टुक. हेच मावर येते हो जास्त कर.
कसं का हँडलाईन करते काय?
खतरनाक कडक.
काय रे निते?
खतरनाक मित्रांनो, काम झाले आपल्याला कालवणाचं. चला, व्हिडिओ कंटिन्यू राहा.
<laughs>
हे चालते कसले?
अरे हे काय आवडी मोठी. हे चावल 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 चावल, सुटले सुटले.
ही खतरनाक हेसाल आहे.
हो, चावेल चावेल, पाय नको केव.
हे चालते कसले ते? हे हे हेसाल टाकू नको म्हणते खावाला.